टाकवडे येथील कैलासवासी स्वातंत्र्यसैनिक बळवंतराव कुलकर्णी सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने वाचन संकल्प अभियान संपन्न. कैलासवासी स्वातंत्र्यसैनिक बळवंतराव कुलकर्णी सार्वजनिक ग्रंथालयामध्ये ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शी रा रंगनाथन व स्वातंत्र्यसैनिक बळवंतराव कुलकर्णी यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच सौ सविता चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक ग्रंथपाल सौ दीपा कुलकर्णी यांनी केले. मनोगतामध्ये संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी यांनी शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या वाचन संकल्प अभियानाचे महत्त्व विसर करून सततच्या पुस्तक वाचनाने माणसाचा सर्वांगीण विकास घडतो असे उद्गार काढले. व्यंकटेश महाविद्यालय इचलकरंजी येथे महाविद्यालयीन विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शा शालेय मुलींनी अभ्यास कसा करावा व दहावी नंतर पुढे काय करायचे याचे अनमोल मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रमात सौ सरिता स्वामी, सौ सुजाता पाटील, कृष्णांत वडर, देवगोंडा चौगले, संजय लोहार, अनिल हुपरीकर, शिवाजी कदम, अण्णासो वडर, संजय कागवाडे, अनिल पाटील, राजेंद्र दिडे, निळकंठ पाटील, जमाल फकीर यांचा सहवाचक विद्यार्थी विद्यार्थिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्याची गणित सोडवून होतात, म्हणजे गणित विषय असा वगैरे असेल, तो संध्याकाळी केला तरी चालतो. शाळेचं टायमिंग तुमचं अकरा ते पाच असेल, होय ना? त्यानंतर साडे साडेआठ ते सहा असते.
म्हणजे त्यांचं जादा तास.
जादा तासेस असतात आता तुमची नववीला म्हटल्यावर तुम्ही एन एम एम एस ला असाल, आठवीला असेल का ती? दिल्या कोण यातली एन एम एम एस? सगळीच दिलाय आणि पास आउट झालाय त्यातनं. कसे गेले पेपर, सोपे होते का? छान अभ्यास करायचा फक्त, कारण आता तुम्ही जो आता नववीचा अभ्यास तुम्ही छान केला, तुम्ही तुम्हाला दहावी अगदी सोपी जाते, अगदी सोपी. तुम्हाला क्लासेस पण तुम्ही आता इथं म्हटलं तुम्ही क्लासेस लावत नसतील, खेडेगावात जास्त लावत आहे तो.
आहेत, क्लासेस आहेत.
मी स्वतः सांगते, मी एकही क्लास केला नाहीये दहावीला, तरी सुद्धा मला दहावीला माझा स्वतःचा अभ्यास करून ब्याऐंशी टक्के होते, स्वतःचा अभ्यास करून.
नाही
त्याच्यामुळे तुम्हाला जर क्लासची भीती वगैरे वाटत असेल तर स्वतःचा अभ्यास स्वतः करायचा पहिला, आणि आपली आप- जा- जेवढी जास्त टक्केवारी पाडाल तेवढं चांगलं तुम्हाला पुढे कॉलेज वगैरे भेटतं, चांगल्या रेप्युटेशनचं. त्याच्यामुळे त्या हिशोबाने अभ्यास करायचा. बरोबर?